Hello friends, good morning, welcome back to my vlog. सकाळचे वाजले जवळजवळ 6:30 आणि हे गरम पाणी घेतलं आहे मी पहिला. आज ॲपल सायडर व्हिनेगर नाही घेतलेलं आणि असं काय असं डाएट मी करत नाही आहे गेले काही दिवस. जे काही मी खाते त्यात मी चपाती अवॉइड करते, राईस अवॉइड करते शक्यतो आणि मग बाकीचे ऑप्शन्स खाते आणि इंटरमिटंट फास्टिंग पण नाही करत आहे. सो मी AC वगैरे आता घेत नाही आहे सध्या. तर व्हिडिओ करायला घेतला कारण की खूप दिवसांनी लॉंग व्हिडिओ करत आहे आणि मला वाटलं की आता पोस्ट केला पाहिजे, खूप दिवस नाही केलेला. सो आणि सकाळी सकाळी घराची अवस्था बघण्यासारखी आहे, कारण की काल इशू राणीने एवढं मला दमवलं, एवढं दमवलं, संध्याकाळी मला आवरण्याचं पण माझ्या अंगात त्राण राहिलं नाही. सो तर मी ते सगळं पहिले आवरेन. आज टिफिन पण आहे आहोंचा, बघूया काय बनवते. भेंडी आहे, ऑप्शन्स आहेत, बघते काहीतरी बनवूया छान. पण मला पहिले घर आवरणं फार प्रायर वाटतं आहे, त्यामुळे मी आवरेन. अजून मला फ्रेश व्हायचं, आंघोळ करायचे, पण भांडी पडले तर पहिले भांडी घासून घेईन, कारण की अशी कपडे घाण होतात त्याच्याने आणि भांडी घासूच वाटत नाही, एवढी थंडी पडली, पाणी थंड आहे खूप. सो ते राहत आहेत आजकाल. सो घर दाखवते कसं झालं.
शैतान असल्यासारखं करते ती. साडीची सगळी लेस काढून फेकली, तिथपर्यंत खेळणे गेले तिचे. तर हे सगळं आवरेन, तिकडे भांडी पण वाट बघतात, तर मग व्हिडिओला स्टार्ट करू.
लॉंग व्हिडिओ करायला मोटिवेशन मिळत नाही कारण व्ह्यूज जास्त येत नाहीत. पण माझ्या एक दोन मैत्रिणी पण आहेत आणि माझे काही फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांना असं वाटतं मी रोज व्हिडिओ टाकावा आणि मी ट्रायही खूप करते शूट करायचं, पण एक लिंक बसत नाही कुठेतरी की बाबा शूट केलं आहे सगळं आणि ते मी व्यवस्थित अपलोड केले असं होत नाही. तर मग इकडे मी आज फ्रीजसुद्धा काढला होता, अहो गेले, डबा करून दिला त्यांना आणि खूप दिवस फ्रीज पेंडिंग पडला होता, करायचं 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 म्हणून. आज लाईटही नव्हती असंही, सो लाईट नसलं की पाणी सगळं बाहेर येतं फ्रीजचं. तर मी म्हटलं चला आज आपण फ्रीजच साफ करून घेऊया. तर तो व्यवस्थित स्वच्छ सगळे त्याचे पार्ट्स काढले, भांडी जे असतात फ्रीजची ती, आणि ते व्यवस्थित धुवून उन्हात वाळवून फ्रीज स्वच्छ घासला. स्पंजने घासायचा <laughs> नाहीतर खरके पडतात त्याला. स्पंजने व्यवस्थित त्याला साफ केलं आणि पुसून काढला आतून सगळा. धुवू नका त्याला, धुवून टाकाल नाही तर परत वापरायच्या लायकीचं राहणार नाही. जोक्स पार्ट्स, बट पुसून काढा. आणि मी डाळी शक्यतो असे साईडला ठेवते, जसं मी दाखवलं, साईडला कप्प्यांमध्ये ठेवते, कारण की डब्यांमध्ये ठेवलं तर त्याला खूप जागा लागते. Then संध्याकाळी इकडे पूजा केली. आजचा वॉक फार छोटासा आहे. दिवाबत्ती केली आणि मग मला प्रसन्न वाटतं असं केलं की लाईट नव्हती दिवसभर, सो अख्खा दिवस माझा असा खराबच गेला होता आणि कामातच गेला होता. तर संध्याकाळची दिवाबत्ती केली आणि असा छोटासा व्हिडिओ शूट केला. मला छान वाटतं असं ज्यावेळेला मी संध्याकाळी देवाबत्ती करते आणि हे सगळं धूप वगैरे दाखवते, मन फ्रेश होऊन जातं. सो ते वाईब्स, फ्रेश वाईब्स तुम्हाला पण फ्रेश करण्यासाठी मी शेअर करत असते. इन्स्टावरती माझे असे शॉर्ट्स आहेत भरपूर, रील्स सॉरी, जे मी शेअर केलेले आहेत. पण एक छानच प्रसन्न वातावरण निर्माण होतं असं ज्यावेळेला आपण करतो. आणि व्हिडिओ ते संपवते. व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओ.